नमस्कार, मी Dr Kashmira Jathar, अनुक्रमांक 4561, Manache shlok क्रमांक 36 ते 40 सादर करते आहे. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मना प्रार्थना तुजला एकी आहे, रघुराज थकीत होऊनी पाहे. अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. देव आहे तरी कुठे असं विचारणाऱ्यांना रामदास स्वामींनी समर्पक उत्तर दिलंय. देव हा आपल्या जवळच आहे, त्यामुळे आपल्या सगळ्या विचार आणि कृतींचा तो साक्षीदार आहे. ज्या धैर्याने आपण चांगले विचार मनात ठेवूनच नेहमीच सत्कृत्यच करण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्याकडे आपल्या रामाचं, आपल्या देवाचं प्रेमळ लक्ष आहे. आणि या सत्कृत्यातून मिळणारं चांगलं फळ म्हणजे सुख आणि समाधान हे त्याचेच आशीर्वाद आहेत. चक्रवाक पक्षाला संकटकाळी त्याच्या जोडीदारीला भेटण्यासाठी सूर्याने मदत केली अशी गोष्ट आहे. आपल्या रामाचं आणि त्याच्या भक्ताचं नातं हे असंच काहीच आहे. संकटकाळी राम आपल्या भक्ताला निश्चितच मदत करेल. रामभक्ती मात्र तितकी प्रखर हवी. तिथे देवाचा अनादर करून चालणार नाही. वेडे वाकडे विचार मनात असून चालणार नाही. इकडे तिकडे भटकणारं सैरभैर मन आपल्याला शांत स्थिर करावं लागेल. रामभक्ती आणि त्यातून आपसुकच अपेक्षित असलेले सद्विचार, सत्कृत्य यांवर आपलं लक्ष केंद्रित करायला हवं. म्हणजे आपली रामभक्ती इतकी प्रखर हवी की साक्षात राम हे चकित होऊन पाहत राहावा. अशा प्रकारे आपलं मनच रामाच्या इतकं जवळ गेलं तर त्यातून सुख आणि समाधान निश्चितच लाभेल. जय जय रघुवीर समर्थ.